महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमचे आदरणीय मित्र, परमस्नेही, हरिभक्तपरायण ॲडव्होकेट आकाश महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली रायगडावरती मोफत अन्नछत्र निर्माण केलेलं आहे आणि याचं औचित्य साधून भक्ती आणि शक्तीचं मेळ घालण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन किल्ले रायगड येथे हिरकणीवाडी येथे करण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या रायगडावरती शिवजयंती, शिवराज्याभिषेक, अन्य कार्यक्रमानिमित्त अनेक प्रांतातून जी लोकं येतात, खर्च तर खूप होत असते, पण आल्यानंतर इथं दोन घास सुखाचे मिळावे हा एकमेव उद्देश पकडून हा मोठा कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. आजपासून चाललेल्या कीर्तन महोत्सवाला आपण सर्वांनी हजेरी लावा आणि सहकार्य करावं अशी मंगल प्रार्थना आपल्या चरणी करतोय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.
जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.